नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे एक असा व्हिडिओ, जो व्हिडिओ बघून तुम्हाला राग येईल आणि काही लोकांना आनंदही देखील मिळेल. बघा, हे कुत्रे नसून हे माणसं आपण समजूया आणि प्रत्येक व्यक्ती हा यशाच्या मागे लागलेला आहे, ज्या पद्धतीने दररोज यशामागे झटत असतात. परंतु बघा, सर्व लोकांपेक्षा जो काळा कुत्रा आहे तो यश मिळवण्यासाठी सतत धडपड करत असतो आणि बाकीचे कुत्रं बघ्याची भूमिका घेत असतात. काही इकडून तिकडून फिरतायत, काही मागून बघतायत, काही पुढून बघतायत, परंतु त्यांना यश मिळत नाही. परंतु एकमेव असा जो कुत्रा आहे काळा, तो बघा सतत धडपड करत आहे, सतत संघर्ष करत आहे आणि या संघर्षामधून त्याला मार्ग मिळण्यासाठी त्याला माहिती आहे कधी ना कधी मला हा मार्ग पूर्ण नेईल आणि मला यश मिळेल. आणि अशा पद्धतीने त्या कुत्र्याला शेवटी बघा यश मिळालेलं आहे. बघा, प्रत्येक यशस्वी माणसाच्या मागे काही ना काहीतरी दडलेलं असतं, त्याचा संघर्ष असतो. त्यांनी रात्रंदिवस ते पूर्ण करण्यासाठी संघर्ष केलेला असतो, धडपड केलेली असते आणि ज्यावेळेस त्याला हे यश मिळतं त्यावेळेस इतर कुत्रं बघा ज्या पद्धतीने ते यश बघून ज्या लोकांना जळजळाट होते, फळफळाट होते, असे लोक, असे कुत्रे बघा एकमेकांशी भांडतायत, त्यांच्या ते जिवारी लागलेलं असतं त्याचं यश. परंतु यशस्वी माणसाला त्याचा काही फरक पडत नसतो, कारण यशस्वी माणसाने जो संघर्ष केलेला असतो, जी धडपड केलेली असते, ते त्याच्या जीवनाचं खरं महत्त्व असतं. म्हणून माझी सर्वांना एकच विनंती आहे, बघा या कुत्र्यांसारखे भांडू नका आणि एकामेकाला दोष देऊत नका जाऊ, कारण जर तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे धडपड करणं गरजेचं आहे, प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ज्या माणसाला यश मिळालेलं आहे त्या माणसाला त्याचं कौतुक करणं गरजेचं आहे, किंबहुना त्याचा तिरस्कार न करता किंवा त्याच्यावर न जळता त्यांनी केलेल्या कार्याला सलाम करणं गरजेचं आहे. हेच हे जीवनाचं रहस्य असतं, कारण व्यक्ती दुखी नसून यशस्वी माणसाला बघून दुखी झालेला आहे. असा हा संसार आहे, म्हणून दुखी होऊ नका, यशस्वी माणसाला कौतुक करा. जय हिंद, वंदे मातरम.